आणि बारव ही एक पिंडच आहे.
हम्म.
पिंडीतूनच आपण खाली जातो आणि पिंडीतूनच वर येतो. आणि हा पुढं विष्णू मंडप आहे.
हम्म.
हा विष्णू मंडप आहे. विष्णू मंडपात तुम्हाला दाखवतो, इथं संपूर्ण रामायण कोरलेलं.
आणि या मंदिराच्या समोर असलेली एक बारो म्हणजे पुष्करणी ही महाराष्ट्रात आपल्याला कुठेही पाहायला भेटणार नाही. इतकी सुंदर पुष्करणी आपल्याला या ठिकाणी आजही पाहायला भेटते. ती पण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता आपण पाहत आहोत लोणी भापकर येथील मल्लिकार्जुन मंदिरासमोर असणारी बारव आणि समोरील हा विष्णू मंडप. आणि ह्या मंडपाच्या बाहेरील बाजूस संपूर्ण रामायण कोरलेलं आहे. आणि ह्या पुष्करणीच्या भिंतीवरती आपल्याला दैवकोष्टके असल्याचं पाहायला भेटतं. या दैवकोष्टकांवरती आपल्याला नक्षीकाम केलेलं पाहायला भेटतं. सध्या हे दैवकोष्टके रिकामे असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.
बारव हे लोणी भापकर येथे लोणी भापकर येथे मल्लिक अर्जुन मंदिर आणि दत्त मंदिर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मल्लिक अर्जुनच्या पुढे एक बारव आहे. त्या बारव बारवला वर जी फुलं आहेत त्याला पुष्करणी म्हणतात.
हम्म.
आणि बारव ही एक पिंडच आहे.
हम्म.
पिंडीतूनच आपण खाली जातो आणि पिंडीतूनच वर येतो. आणि हा पुढं विष्णू मंडप आहे.
हम्म.
हा विष्णू मंडप आहे. विष्णू मंडपात तुम्हाला दाखवतो, इथं संपूर्ण रामायण कोरलेलं संपूर्ण.
हम्म.
संपूर्ण रामायण कोरलेलं. ये माझ्या मागून तुम्हाला या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तिथे तर व- ही हिथं हरिण पाळायला लागलं, मारुतीने इथं डोंगर उचललेलं.
हां. हम्म.
संपूर्ण बघा रामायण. तेव्हा का इथने आता ही पहिलं आठ अवतार झालेला, ही मत्स्य कच्चे पहिला अवतार, ही कासव दुसरा अवतार, आणि हा जे आहे तो वरा बघा आपल्या इथं जे आहे ना, ही वरा आता ते हिथं आणले जाणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हा, समोर होतं ते.
ही बांधकाम झाले ह्या मंडपात, विष्णू मंडप म्हणते त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ही मग सगळं अवतार आहेत बघा. आता काय काय झिजलं तो.
हम्म. हो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला महाराष्ट्रातील असेच विविध प्राचीन मंदिरे यांचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिजिट करून नक्कीच ते व्हिडिओ देखील पहा. आणि या व्हिडिओमधील पुष्करणी आणि विष्णू मंडप हे तुम्हाला कसा वाटलं आहे हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.